निवडणूक आयोगाच्या निर्णयानं सिद्ध झालेला आहे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे तरुण तडाफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयानुसार माठ राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासून जो पक्ष अजित अजितदादांसोबवेत तटकरे साहेबांचा समवेत आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांचा समवेत होता क्या आजी दादा पावर हो। आज त्या निर्णयावर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सिक्कामोर्तब झालेला आहे आणि आम्ही पूर्वीपासूनच आदरणीय पवार साहेबांचे अनुयायी कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत आज देखील त्यांच्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमपणानं महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर सक्षमपणा काम करेल असा आशा व्यक्त करतो आणि आजचा विजय हा सत्याचा विजय असं जाहीर करतो एकच वादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटकरे साहेब तुम्ही आगे बढो दादा तुम्ही आगे बढो पटेल तुम आगे बढो तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा